ती टीम जी आली होती ती त्या पत्र्यावर चढली होती आणि वर गेली.
हम्म. हे नाही, हा जो जिना दिसतोय इथून वर चढला का तो?
हा
अच्छा, म्हणजे तिकडून रस्ता क्रॉस केला, ते मोटरसायकलवर धडक बसले.
हा हो, तो जो रामजी वर्मा म्हणून आहे तो आमच्या मळ्यात राहिला आहे.
बर,
ते तिकडून अं, इकडून घरी चालले होते, म्हणजे इकडे पाठीमागं घर आहे त्यांचं, तिकडे चालले होते ते.
नगरच्या दिशेने. हा,
पण तिकडून कॅनलच्या बाजूने बिबट्या आला, तर त्यांनी डायरेक्ट त्यांच्यावर उडी मारली, झडप त्याला.
रामजी वर्मा आणि तो मागं बसलेला,
हा, रामजीवन ते दोघे पण गा- गाडीवरून पडले, त्यांच्या डोक्याला मार आहे. आणि त्याच्यानंतर ते भालेराव साहेब ते नंतर इन्फॉर्म केल्यानंतर ती टीम आली वन विभागाची, त्यांनी ते रेस्क्यू करायचा प्रयत्न या ठिकाणी चालला होता. त्याच्यानंतर ते अं, हो, जिन्याने वर गेला आणि वर शांत बसला होता.
तो इथून जिन्याने वर गेला का?
तोपर्यंत वन फॉरेस्टवाल्यांना इन्फॉर्म करून ते सगळे या ठिकाणी आले होते. ती टीम या ठिकाणी रेस्क्यू चालला होता, परंतु लोकांचा आरडाओरडा, लोक भरपूर प्रमाणात रस्त्याच्या बाजूला उभी होती.
हम्म.
आपल्या रोकडेश्वर मोटरच्या या बाजूला, त्याच्या बाहेरच्या गेटच्या बाजूला लोक भरपूर लोक होते.
हा हा हा, पूर्ण जमाव इथं जमला होता.
हो, भरपूर गर्दी होती. त्याच्यामुळे काय झालं, त्या आरडाओरड्यामुळं आणि वर काहीतरी कोणीतरी दरवाजा वाजवला, ते काय लक्षात नाही आलं अंधारात, आणि वाघ बिबट्या डायरेक्ट वरून खाली त्या पत्र्यावर आला.
अच्छा,
पत्र्यावर आल्याच्या हो, समोर पलीकडे पत्रा आहे, त्या बाजूने गेल्याच्या नंतर क्लिअर दिसेल ते.
म्हणजे इथं इथं हा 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 हा,
पत्र्यावर आल्याच्या नंतर मग त्या जे भालेराव साहेब होते फॉरेस्टचे, वनपाल आळेचे, त्यांच्यावर अं, त्यांनी हल्ला केला. त्यांच्या हाताला लागलेले आणि टाके म्हणजे ज- जखम झालेली त्यांना बऱ्यापैकी. आणि त्याच्यानंतर ते पळून निघून गेलं. म्हणजे त्याला काय अं, एवढा अं, चवताळा होता तो बिबट्या, त्यांना ते
मग ठीक आहे, तो बिबट्या मग खाली आल्याच्या नंतर इथं लोकांचा जमाव असेल, तो कोणत्या दिशेने खा- पळाला?
तो रस्त्याच्या बाजूला होता. हो, पलीकडच्या बाजूने तुम्हाला व्यवस्थित अं, माहिती भेटेल मग कसा काय.
तसंच निघून गेला तो.
हो, तसं तिकडून मोकळं आहे ना, गेट मोकळा आहे तिकडे.
म्हणजे लोकांचा जमाव नसतो तर हे काही प्रकार कमी झाला.
इथून गेला कुठून वी I P.
हो, नाही नाही, जमाव आता कसं लोक पाहणारच, परंतु आरडाओरडा भरपूर प्रमाणात होता. थोडंसं लांब अंतरावर जर असतं,
ते पब्लिक बनून तो घाबरला ते.
हम्म.
पब्लिक जर दूर असतं ना, तर ते त्यांना ते रेस्क्यू.
फक्त जे भालेराव अ, जखमी आहेत, अ, वनपाल आहेत वाटतं, आणि ते रामेश्वर ते कुठले परप्रांतीय आहेत का?
हो, हम्म, वनपाल आळे रामजी वर्मा, रामजी वर्मा ते आमच्या चिचकाय मळ्यातले, आळ्यातले.
रामजी वर्मा.
अच्छा,
इथं अं, चेतन हॉस्पिटलच्या बाजूलाच आहे मळा आमचं, तिथं राहिलं आहे. ते घरी चालले होते.
आणि आज अजून त्यांच्या सोबत होते, त्यांचं नाव काही कळलं का?
अं, त्यांचं नाव त्यांचं नाव काय, एकटेच होते ना, एकटेच होते ते.
अच्छा, मग आता त्यांना जास्त मार लागलाय ऍक्सिडेंट.
त्यांच्या डोक्याला मार आहे, डोके डायरेक्ट पडले ना गाडीवरून खाली.
त्या डोक्याला मार लागलेले ना जास्ती.
त्यांनी जेव्हा हल्ला केला डायरेक्ट त्यांना पंजा लागला आणि ते डाय गाडीवरून खाली पडले टू व्हीलरवरून.
काय
तर सगळ्यात जास्ती मार रामजी वर्मा लागलेले आहे डोक्याला मार.
साहेबांना ते वनपालांना हाताला अं, ज- जखम आहे फक्त, हो पंजा मारलाय.
चावलाय का पंजा मारलाय वाटतं.
आणि अं, ते रामजी वर्मा आहे, त्यांना झडप डायरेक्ट गाडीवर मारल्यामुळं ते डायरेक्ट डोक्यावर आपटले खाली, डोक्याला मार आहे त्यांना.
ते गाडीवर वार केला ना.
अजून बिबट्याने कुणावर हल्ला केला? हे दोघंच का?
हे दोघंच आहे.
बरं, अजून एक जण जखमी आहे, ते कसं पडला वरून त्यामुळे झालं का?
नाही नाही, तो त्या रेस्क्यू टीममध्ये होता.
हा हा,
तो आता धावपळीमध्ये त्याचा प- प- हाताला आणि पायाला अं, मुक्का मार लागलेला.
मार लागला. बर, मग ही अ, घटना कशी टाळता आली असती?
टाळता म्हणजे आता वन विभाग आणि फॉरेस्टची टीम, रेस्क्यू टीम आली होती, त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम चाललं होतं, परंतु लोकांनी थोडंसं सपोर्टिंग करणं अत्यंत गरजेचं होतं. या ठिकाणी ओरडणे, शिट्ट्या वाजवणे याच्या बाबती, आणि वर पण कोणीतरी दरवाजा वगैरे काहीतरी आपटलं बिबट्यावर गेल्याच्या नंतर, त्याच्यामुळे काय आलं, बिबट्या सावध झाला. अगोदर तिथं बसला होता वर जाऊन, पण या सगळ्या गोष्टी लोकांचा गोंधळ या थोडंसं लोक चवताळला, त्याच्यामुळे पिसळला जास्त, लोकांनी शिट्ट्या वगैरे वाजवणे रस्त्याच्याकडं, त्याच्यामुळे थोडंसं
चौताळला अजून वन खात्याची टीम जरा लेट आली असं बी बोललं जाते.
नाही. तसं
नाही
असं नाही.
आता कसं आहे, तालुक्यामध्ये बिबट्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे काय झालं, प्रत्येक ठिकाणी वन विभागाला जर इन्फॉर्म माहिती भेटली तर ते लवकर येत आहेत.
हो.
पाच दहा मिनिटं लागणारच आहे ना.
दहा मिनिटं लागणार आणि आले होते ते.
तर थोडंसं आपणही पण थोडंसं त्यांना पण कोऑपरेट केलं पाहिजे, कारण ते येता येते,
पण बिबटे जास्त सोडले असं वाटत नाही का?
अच्छा, काही
ते असं काही
बिबटे जास्त सोडले तालुक्यात
लोकांनी मगाशी आरोप केला.
रिस्पॉन्स देत नाही.
असं वाटत नाही का तसं?
शेवटी कसं आहे, आता त्यांना पण ते काही इथे एका जागेवर राहील नाही. आळेफाट्या परिसरात आता एक ऑफिस आहे या ठिकाणी, पण ओतूरवरून येणं, जुन्नरवरून येणं, तर एक दहा अर्धा तास पंधरा मिनटं वीस उशीर लागतो यायला, तेवढं कोऑपरेट केलं पाहिजे.
हम्म? त्यामुळे नाही. पण बिबट सापडे झाल्यानंतर सोडायला पाहिजे ना. बरेच इश्यू झाले.
म्हणजे बे- वन खात्याने योग्य तेच काम केलेलं आहे.
हो, त्यांचं काम बरोबर आहे, त्यांनी रिस्क घेतली, त्या बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न देखील केला. या ठिकाणी लोकंसुद्धा भरपूर प्रमाणात होती, परंतु ते लोकांचा आरड
इथं आता ठीक आहे, हे हॉस्पिटल आहे, वर फ्लॅट आहेत, मग लोकांनी कसं काय घर वगैरे बंद केली होती का?
त्यावेळेस जे माहिती झालं का बिबट्यावर आलं तर सर्व लोकांनी दरवाजे बंद केले होते.
हा हा. जर चुकून एखाद्या घरात घुसला असता तर मग विध्वंस झाला असता.
निश्चित प्र विध्वंस म्हणजे थोडक्यात मा मानसिक हानी झाली असती कोणाला तरी, मा लहान मुले.
घरात बारीक बारीक पोरं आहे, सगळ्या गोष्टी आहे ना.
आता शेवटी या ठिकाणी काय आले, प्रमाण जास्त आहे बिबट्याचं आळेफाटा परिसरात. पाठीमागं पण एक लहान मुलगा भुजबळ म्हणून, त्या लहान मुलाचं ते ते झालं. आता मध्यंतरी वडगाव कांदळे चालूच आहे, आठ पंधरा दिवस झाले का कुठं कुठं चालू आहे.
म्हणजे दर महिन्याला कुठं ना कुठं काहीतरी घडलं.
आता देखील आपलं उमरचा एक पोरगा ॲडमिट होता, तो इथं आपल्या
हम्म. त्याला उचलूनच नेलं होतं उंब्रजमध्ये बिबट्याने.
हो त्याच आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. तर आता बऱ्यापैकी तो मुलगा बोलतोय व्यवस्थित, सांगतोय कसं झालं काय झालं, आणि तो आता व्यवस्थित झाला.
आता हे बिबट्यापासून काय मार्ग काढता येईल?
बिबट्यापासून आता हे शेवटी
लोक म्हणतात नसबंदी करा, ते काय वाटतं मग?
नसबंदी तर केलीच पाहिजे फॉरेस्ट विभागाने, कारण शेवटी पर्यायच तो आहे. कारण जर जास्त वाढत चालली आता, शेवटी जे जे बिबटे जंगलात राहत होते ते आता बिल्डिंग इकडं लोकांमध्ये माणसं
संख्या वाढणार नाही.
ऊसात राहायला लागले, आता बिल्डिंग मध्ये फ्लॅट मध्ये यायला लागले.
उसात उसात राहायला लागले, आता शे रस्त्यावर फिरत आहेत.
हम्म.
र या आता एका माझ्या मते नारायणगावचा एक व्हिडिओ पाहिला मी, तीन तीन बिबटे घरापुढं, एवढी बेकार परिस्थिती, उलट लोक कमी व्हायला लागली आणि बिबटे वाढायला लागले, अशी परिस्थिती व्हायला लागली. त्यामुळे वन विभागाने थोडीशी काळजी घेऊन नसबंदी केली तर अतिउत्तम. आणि बिबटे पकडल्याच्या नंतर ते कुठं सोडतात हेच लोकांना कळत नाही. हे जर कळलं, कारण ते कुठं सोडतात हे काही इन्फॉर्म होत नाही. एवढे जर तालुक्यातले जर बिबटे गोळा केले तर माझ्या मते शंभर एक बिबटे तरी बरं भरतील, जास्तच भरतील.
जास्त भरतील.
आता हे जर दरवेळेस आता
हजाराच्या पुढे संख्या जाईल.
हे तिथंच सोडतात असं
संपर्क आहे नाही.
आता शं असं असं शंभर टक्के मुळात मुळात काय आलंय, वन विभागाने हे कुठं सोडतात बिबटे हे लोकांना सांगणं अत्यंत गरजेचं आहे.
लोकांचा आरोप आहे. बिबट्या इथं समजा आळे फाट्यात पकडलं तर बेल्हेला सोडतो, बेल्हेला पकडलं तर इकडं ओतूरला सोडणार.
कारण इथून घेणार आणि बि- बिबट्या निवारण केंद्र सोडणार, असे सोडून सोडून किती सोडणार बिबट्या निवारण केंद्र?
तर ते फक्त तात्पुरतं उपचार करायचं केंद्र आहे फक्त.
आपण जखमी झाला तर उपचार करणार ना, पण ते सोडतात कुठं हेच काय कळत नाही.
हा,
बाजूला कुठं दुसऱ्या तालुक्यात सोडू सोडतायत का हे अं, ते तालुक्यातच सोडतायत हे काय कळत नाही. त्यामुळं लोकांच्या मनामध्ये अत्यंत भीतीचं नि- वातावरण तयार झालेलं आहे.
Thank you.